नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, येत्या आठवड्यामध्ये मणिपूरहून निघालेली राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ही मुंबईत पोहोचणार आहे आणि मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर राहुल गांधींची प्रचंड सभा होणार आहे आणि जवळपास त्याच्याच आसपास कधीतरी लोकसभेच्या पुढल्या 18व्या लोकसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल, वेळापत्रक जाहीर होईल, तपशील जाहीर होईल. राहुल गांधींच्या या सभेला महाविकास आघाडी किंवा इंडी अलायन्समध्ये सहभागी असलेल्या सगळ्या पक्षांचे नेते हजर राहतील असं जेव्हा सांगितलं, एक बातमी मी बघितली तेव्हा मला हसू आलं. पहिल्यांदा असं होईल की शिवाजी पार्कवर सभा होईल आणि त्यामध्ये भगव्या झेंड्यांखेरीज इतर झेंडे जास्त झळकतील आणि त्या मंचावर उद्धव ठाकरेसुद्धा असतील. असो, मुद्दा इतकाच आहे की हे सगळं होत असताना लोकसभा निवडणुका दारात येऊन उभ्या आहेत, म्हणजे राहुल गांधींची सभा होईल, भाषण होईल, त्यावेळेला प्रत्यक्षात पहिल्या फेरीच्या मतदानासाठी अर्ज भरण्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली असेल आणि कदाचित मुठभर लोकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखलसुद्धा केलेले असतील. पण देशातला 2 नंबरचा पक्ष किंवा संसदेतला प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षासमोर निवडणुकीची भूमिका काय, कुठच्या मुद्द्यावर लोकसभेची निवडणूक लढवायची यासंबंधी कुठलीही आयडिया नाही आहे. आत्ता फक्त राहुल गांधींची पदयात्रा यशस्वी करायची, जागोजागी जिथे जिथे राहुल गांधी येतील तिथे तिथे त्यांच्या भव्य सभा पार पाडायच्या. त्यांच्या पदयात्रेला प्रचंड गर्दी लोटलेली आहे आणि सामान्य माणूस राहुल गांधींच्या दर्शनासाठी झुंबड करतो आहे. राहुल गांधी सामान्य माणसाशी कसा संवाद करतायत आणि सामान्य नागरिक मतदार हा राहुल गांधींना कसा प्रतिसाद देतोय हे दाखवणं, असा आभास निर्माण करणं हा काँग्रेस पक्षासमोरचा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम आहे. त्याच्यासमोर निवडणुका, लोकसभा या गोष्टीला काहीही अर्थ नाही आहे. काय निवडणुका इतक्या होत आला, 18वी लोकसभा आहे, आजपर्यंत अनेक जिंकल्या, आणखीन एक लोकसभा हरू.
आत्ता राहुल गांधींचं कौतुक करायचं आणि लागोपाठ दोन निवडणुका राहुल गांधींनी इतका पराक्रम केला की काँग्रेसच्या इतिहासात इतका लज्जास्पद पराभव, त्या सर्वात वयस्क अशा म्हाताऱ्या पक्षाला इतका लाजीरवाणा पराभव कधीही स्वीकारावा लागला नाही. एवढा मोठा पराक्रम राहुल गांधींनी करून दाखवला. आपल्या पक्षाचं नेतृत्व करताना आपल्याच पक्षाला अत्यंत दारुण अवस्थेत आणून टाकणारे राहुल गांधी यांचं कौतुक झालं पाहिजे. राहुल गांधी चमकले पाहिजेत आणि राहुल गांधी चमकण्यासाठी काँग्रेस पक्षाचा बळी गेला तरी पर्वा नाही, असं एकूण काँग्रेस पक्षाचं धोरण आहे. आणि निवडणुका लढण्यापूर्वी काँग्रेस पक्षाने तत्वतः आपण ही निवडणूक हरणार आहोत, परत एकदा काँग्रेसचा लज्जास्पद नव्हे अधिकच लाजीरवाणा पराभव होईल, ही वस्तुस्थिती स्वीकारलेली आहे. आणि त्याचं सगळ्यात मोठा पुरावा जर तुम्हाला पाहिजे असेल तर खुद्द राहुल गांधींच्या मातोश्री सोनिया गांधी यांनी रायबरेली या आपल्या वंश परंपरागत मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणुकीतून काढता पाय घेतलेला आहे. तुम्हाला आठवत असेल तर 25 वर्षापूर्वी म्हणजे 1999 साली पहिल्यांदा सोनिया गांधींनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. ती निवडणूक त्यांनी आपले पती, दिवंगत पती राजीव गांधी यांचा जो अमेठी लोकसभा मतदारसंघ होता तिथून लढवलेली होती आणि त्या सहजगत्या निवडून आल्या. याचं कारण अमेठी आणि त्याच्या बाजूचा रायबरेली हे दोन लोकसभा मतदारसंघ हे कायम गांधी परिवाराचे बालेकिल्ले मानले गेले. त्यामुळे निवडणुकीच्या राजकारणात आणि रिंगणात उतरायचं तर ती जागाच सोनिया गांधींनी निवडली होती, पण त्यांचा आपल्यावर आणि आपल्या वंश परंपरागत वारशावर पण विश्वास नव्हता. म्हणून अमेठी लढताना सोनिया गांधींनी बेल्लारी या कर्नाटकातल्या काँग्रेस जिथून कधीही पराभूत झाली नव्हती अशा मतदारसंघातून दुसरी उमेदवारी जाहीर केली आणि दोन्हीकडे जिंकल्या होत्या त्या, पण सुरुवात अमेठीपासून केली होती. त्यांनी नंतर बेलारी मतदारसंघ सोडला. मुद्दा असा आहे की 5 वर्षानंतर जेव्हा त्यांनी आपल्या लाडक्या पुत्राला राजकारणात आणि गांधी घराण्याचा वारसदार म्हणून निवडणुकीत आणलं तेव्हा अमेठी मतदारसंघ त्याच्यासाठी मोकळा करून दिला आणि बाजूला सासूबाईंचा म्हणजे इंदिराजींचा जो मतदारसंघ होता रायबरेली तिथून निवडणूक लढवली आणि 2004मध्ये हे दोन्ही मतदारसंघ परत एकदा गांधी परिवाराकडे आले. अर्थात ही परंपरा पुढे महाराष्ट्रात 2009मध्ये शरद पवारांनी चालवली आणि त्यांनी आपला बारामतीचा मतदारसंघ सुप्रिया ताईंना मोकळा करून दिला आणि ते बाजूच्या माढा मतदारसंघात गेले. आज अशी परिस्थिती आहे की हे सगळं चालत राहिलं. 2004, 2009, 2014 लागोपाठ राहुल गांधी जिंकले. आणि तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, तर ज्या वेळेला लोकपाल आंदोलनानंतर स्वतःचा पक्ष भरून बनवून केजरीवाल आणि त्यांचे सवंगडी निवडणुकीच्या रिंगणात 2014ला उतरले, तेव्हा त्यांनी काय म्हटलं होतं की हा सगळे पक्ष एकमेकाच्या विरोधी असल्याचं नाटक करतात, पण पडद्यामागे त्यांची मिलीभगत आहे, हे सब मिले हुए आहे, असं केजरीवाल प्रत्येक भाषणात सांगत होते 2014मध्ये. ये सब मिले हुए. आणि मिले हुए म्हणजे काय, तर राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचे जे बालेकिल्ले आहेत त्या मतदारसंघामध्ये त्यांना आव्हान द्यायला कोणी तगडा उमेदवार उभा करत नाही. समोरासमोर येऊन त्यांच्याशी लढायची हिंमत बिगर काँग्रेस पक्षाचे कुठले नेते करत नाहीत, असं कशाच्या बळावर केजरीवाल म्हणत होते? कारण पक्ष बनवल्यानंतर 2013ला दिल्ली विधानसभेची निवडणूक जेव्हा आम आदमी पक्षाने पहिल्यांदा लढवली आणि 28 जागा जिंकल्या होत्या, त्यावेळेला केजरीवाल आपल्या नव्या पक्षाचे सर्वोच्च किंवा प्रमुख म्हणून त्यांनी दिल्लीतल्या काँग्रेसच्या मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या विरोधात त्यांच्या मतदारसंघात निवडणूक लढवली होती आणि जिंकले पण होते. फार मोठ्या फरकाने शीला दीक्षित यांचा केजरीवाल यांनी पराभव केला होता, पण त्याची नशा त्यांना इतकी चढली होती की ते बाकीच्या कुठल्याही पक्षावर कुठल्याही नेत्यावर बेछूट आरोप करत सुटले होते. आणि म्हणून 2014च्या अवघ्या 4 महिन्यांनी आलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी देशभर 1400 उमेदवार, 4000 उमेदवार उभे केले, सॉरी 400पेक्षा अधिक उमेदवार उभे केले. स्वतः केजरीवाल मोदी को हराना है म्हणत वाराणसीला मोदींच्या विरुद्ध उभं राहायला गेले. राहुल गांधी यांच्या विरोधात त्यांनी कुमार विश्वास या आपल्या कवी मित्राला अमेठीतून लढायला पाठवलं होतं. पुढे कुमार विश्वास पण केजरीवाल यांच्या नाटकाला कंटाळून बाहेर पडले. पण सांगायचा मुद्दा असा की तेव्हा ही तक्रार होती की बाकीचे सगळे पक्ष कोणीतरी पडायला म्हणून रायबरेली किंवा अमेठीत उभं करतात. पण 2014 ही वेगळी निवडणूक होती. भारतीय जनता पक्षाने नवा आक्रमक नेता पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यासाठी समोर आणलेला होता. नरेंद्र मोदी यांनी भाजपची सूत्र आपल्या हाती घेतली होती आणि ते गुजरात बाहेर पडून उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी या महत्त्वाच्या जागी उमेदवारी करायला उभे राहिले होते. अशा वेळेला अमेठी या मतदारसंघामध्ये ठरवून स्मृती इराणी या आपल्या एका साथीदार सहकारी महिलेला राहुल गांधी यांच्याविरुद्ध टक्कर द्यायला उभं केलं मोदींनी. आणि स्वतः अमेठीत प्रचाराला मोदी गेले होते. म्हणाले, ये मेरी छोटी बहना है. अर्थात त्याही निवडणुकीत राहुल गांधी तिसऱ्यांदा लोकसभेत निवडून आले. पण पहिल्यांदा इतिहास घडला, अमेठी या घराणेशाहीने व्यापलेल्या लोकसभा मतदारसंघात, घराणेशाहीने व्यापलेल्या लोकसभा मतदारसंघामध्ये राहुल गांधी हे जे प्रचंड 2-2, 3-3 लाखाच्या मताधिक्याने निवडून यायचे, ते मताधिक्य घटलेलं होतं. मला वाटते 60-70 हजाराच्या फरकाने राहुल गांधी तिसऱ्यांदा अमेठी जिंकले. पण त्यानंतर देशात सत्तांतर झालं आणि एवढी मोठी लढाई केलेल्या स्मृती इराणी यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागली आणि 5 वर्ष स्मृती इराणी या सातत्याने अमेठीला जात राहिल्या, अमेठीच्या विकासाकडे लक्ष देत राहिल्या, वेगवेगळ्या केंद्रीय योजना अमेठीच्या नागरिकांसाठी उपलब्ध करत गेल्या, राबवत गेल्या आणि त्याचा परिणाम 2019मध्ये दिसला. तो मतमोजणीनंतर दिसला असं म्हणण्यात अर्थ नाही, प्रत्यक्ष मतदानापूर्वी आणि प्रचारात सुद्धा आपला होऊ घातलेला पराभव राहुल गांधी आपल्या डोळ्यांनी बघू शकले होते. आणि म्हणून राहुल गांधींनी घाबरत घाबरत केरळमध्ये वायनाड या मतदारसंघामध्ये दुसरा अर्ज भरला होता आणि तिथून ते निवडून आले आणि अमेठीत पराभूत झाले.
अमेठीमध्ये राहुल गांधींचा पराभव होतोय याची पहिली चाहूल प्रियंका वाड्रा म्हणजे राहुल गांधींच्या भगिनीला लागली होती. त्यामुळे पहिल्यांदा अमेठीमध्ये प्रचाराला पोचलेल्या प्रियंका वाड्रांनी आपल्या आईला सोनिया गांधींना अतिशय महत्त्वाचा निरोप पाठवला की तातडीने अमेठीत ये, आपला भाऊ आपला मुलगा पराभूत होतोय. पण सोनिया गांधी अमेठीत गेल्या तरी राहुल गांधींची ती जागा वाचवू शकल्या नाहीत. अवघी 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे मित्रांनो, 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि आता चर्चा अशी चालली आहे की परत एकदा राहुल गांधी अमेठीतून उभे राहणार का? त्यांचे अत्यंत जवळचे निकटवर्ती आणि भारत जोडो यात्रेचे सूत्रधार जयराम रमेश सुद्धा हो लढतील अमेठीतून असं हिमतीने म्हणू शकत नाहीयेत. जयराम रमेश यांना अनेक पत्रकारांनी हा प्रश्न विचारला की क्या राहुल गांधी फिर से अमेठी आने वाले हैं, वहाँ से लड़ने वाले हैं, तो क्यों नहीं लड़ सकते हैं, लेकिन वो उन पर निर्भर है. वे छाती ठोकपणे काँग्रेसचा मोठा नेता आणि राहुल गांधींचा निकटवर्ती छाती ठोकून एवढी हमी देत नाही की यस अमेठीतून राहुल गांधी परत एकदा लढतील आणि जिंकून दाखवतील. भारत जोडो यात्रेनंतर राहुल गांधी किंवा त्यांच्या सवंगड्यांना आणि पक्षाला किती आत्मविश्वास आलाय त्याचा हा पुरावा आहे. मला आठवतं ज्यावेळेला नरेंद्र मोदी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि प्रत्यक्ष निवडणूक जवळ आली आणि हळूहळू उघडकीला आलं की बडोदा आणि वाराणसी या दोन जागी नरेंद्र मोदी निवडणुकीला उभे राहणार आहेत, तेव्हा मोदींची खिल्ली उडवली गेली होती. उत्तर प्रदेश म्हणजे गुजरात नाही, भारत आणि भारतातली अनेक राज्य म्हणजे गुजरात नाही. तेव्हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असलेले समाजवादी पक्षाचे तरुण नेते अखिलेश यादव यांनी तर एका जाहिरातीचा संदर्भ घेऊन मोदींची खिल्ली उडवली होती. त्यावेळेला गुजरात सरकारच्या पर्यटन विभागाची एक जाहिरात अमिताभ बच्चननी केलेली होती. गुजरातच्या कच्छच्या वाळवंटामध्ये जी एक रानटी गाढवांची जात आहे, ते गाढव हे सुद्धा प्राणीप्रेमी बघायला जातात, तेव्हा त्यांना कच्छमध्ये पर्यटनासाठी आमंत्रण करायचं म्हणून ती जाहिरात होती आणि त्या जाहिरातीत मॉडेल म्हणून अमिताभने काम केलेलं होतं. तर त्या जाहिरातीचा संदर्भ देऊन <clears throat> अखिलेशनी म्हटलं होतं की शताब्दी का महानायक गुजरात के गधों का प्रचार बंद करे. लक्षात ठेवा, शताब्दीचा महानायक म्हणजे अमिताभ बच्चन आहे आणि त्यांची पत्नी जया बच्चन ही समाजवादी पक्षाची राज्यसभेतली खासदार आहे. तरीही अखिलेशनी नरेंद्र मोदींची खिल्ली उडवली होती. काय गुजरात के गधे? याचं कारण होतं की एक तर नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत उतरलेले होते आणि दुसरीकडे उत्तर प्रदेशच्या 80 लोकसभा जागा प्रचाराची जबाबदारी, संघटनेची जबाबदारी मोदींचे विश्वासू असलेले अमित शाह यांच्यावर सोपवण्यात आली होती. त्या अमित शहानी आपला अखिलेशनी जो गुजरात के गधे असा उल्लेख केला होता तो या दोघांसाठी होता. निवडणूक निकालांनी गाढव कोण आहे, गुजरातचं गाढव कोण आहे सांगितलं नाही, पण उत्तर प्रदेशमधला राजकीय गाढव कोण आहे हे मात्र अखिलेशला दाखवून दिलं. असो, पण 2019मध्ये जेव्हा अमेठीत दारुण पराभव झाला तेव्हा वायनाडमध्ये भाषण करताना राहुल गांधींनी त्या अमेठीच्या मतदारांची हेटाळणी केली होती. ही उत्तरेतले मतदार हे निर्बुद्ध असतात, अडाणी असतात, अज्ञानी असतात, अशिक्षित असतात आणि दक्षिणेतले मतदार सुशिक्षित आणि प्रगल्भ असतात अशी भाषा वापरली होती. कुठल्या तोंडाने आता राहुल गांधी परत अमेठीत येऊ शकतील? आणि यावेळेला तर अमेठीच्या बाजूला असलेली रायबरेलीची जागासुद्धा राजकीय विश्लेषकांना धोक्यात वाटते आणि म्हणूनच सोनिया गांधींनी राज्यसभेची पळवाट शोधलेली आहे. नाहीतरी त्या मतदारसंघात काही काम करत नाहीत. त्यांच्या वतीने प्रियांका वाड्रा असतील किंवा पक्षाचे इतर नेते मतदारसंघ सांभाळत असतात. मग परत एकदा तिथून निवडणूक लढवायला काय हरकत होती? लोकसभेत सुद्धा निवडून वारंवार 4 वेळा आल्यानंतर सोनिया गांधींनी लोकसभेत काहीतरी भाषण केले असं कधीच झालं नाही. त्यामुळे सहजगत्या रायबरेली जिंकणं शक्य होतं तोपर्यंत त्यांनी लढवली, पण त्यांना संसदेत तर राहायचे, मग लोकसभेत राहता आलं असतं. रायबरेली लढवून रायबरेली जिंकता आली असती.
पण राज्यसभेत सोनिया गांधी गेल्या आहेत याचं कारण त्यांना मतदारसंघाची दगदग नको आहे असं बिलकुल नाही आहे. कारण मतदारसंघात आजपर्यंत सोनिया गांधी कंबर कसून प्रचाराला उतरल्या, रणांगणात उतरल्या असं कधीच झालेलं नाही. सुरुवातीच्या काही वेळा झालं, पण नंतरच्या काळात त्या अर्ज भरून घरी बसून निवडून येत होत्या. त्यांची कन्या त्यांच्यासाठी मतदारसंघाची जबाबदारी 15 वर्ष उचलत आली, 20 वर्ष उचलत आली. प्रश्न असा आहे मित्रांनो की या वेळेला लढलो आणि पडलो तर काय? सोनिया गांधी पराभवाला घाबरले आहेत, कारण रायबरेलीची अमेठी झाली तर काय, नंतर मग रायबरेलीत पराभूत झालो म्हणून मग राज्यसभेची पळवाट काढली, मागल्या दाराने संसदेत आलो असा आरोप होऊ नये म्हणून मुळात थेट निवडणुकीमध्ये उतरण्यापासून सोनिया गांधींनी पळ काढलेला आहे. आणि पळ काढला आहे इतकं उघड सत्य आहे की हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सुक्खू यांनी त्यांना आग्रह केला होता की हिमाचल प्रदेशमधून तुम्ही राज्यसभेत निवडून जा, 68 आमदार आहेत आणि पैकी 40 आपले आहेत, तुम्ही आरामात निवडून येऊ शकता. पण सोनिया गांधींना आपल्याच पक्षाच्या आमदारांवर पण विश्वास नव्हता, म्हणून त्यांनी राज्यसभेत आपला राजस्थानमधून राज्यसभेत जाणं पसंत केलं, कारण आपलेच पक्षाचे नाराज आमदार राज्यसभेत सोनिया गांधींना पराभूत करतील याची कुणकुण सोनिया गांधींना पण लागली होती आणि पराभवाला घाबरून त्यांनी हिमाचल प्रदेशकडे पाठ फिरवली आणि राजस्थानची वाट धरली. मजेशीर गोष्टी असतात मित्रांनो. आणि आता अशी चर्चा चालू आहे की राहुल गांधी वायनाड सोडून परत अमेठीत येणार का, की दोन्ही ठिकाणाहून लढवणार? अमेठीत मतदाराला सामोरं जाण्याची हिंमत राहुल गांधी दाखवणार का, अशी जेव्हा चर्चा आहे त्याच वेळेला रायबरेलीतून प्रियंका वाड्रांना उभं केलं जाईल, ही दोन भावंड अमेठी रायबरेलीतून लढतील असं म्हटलं जात आहे. पण तेवढी हिंमतसुद्धा प्रियंकाच्या भावाला किंवा आईला उरलेली नाही आहे. त्यामुळे प्रियंकाला राजकारणात आणायचं तर मग पराभवापासून सुरुवात करायची का?
सोनिया गांधींनी 299 5 वेळा जिंकलेली जी जागा आहे ती मुलीच्या मार्गाने गमवायची का? गांधी घराण्यावर आणखी एका पराभवाचा कलंक लावायचा का? या अस्वस्थतेमुळे प्रियंका वाड्रांना देखील रायबरेलीतून उभं करायला काँग्रेस घाबरते. थोडक्यात राजीव गांधींच्या मृत्यूनंतर जसा कोणी गांधी परिवारातला उत्तर प्रदेशातून निवडणूक लढला नाही, कदाचित मनेका गांधी लढले असतील पण त्या आधीच परिवारापासून अलिप्त झालेल्या होत्या, तशी परिस्थिती पहिल्यांदा येणार आहे. ज्या उत्तर प्रदेशने पंडित नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी असे 3 काँग्रेसचे पंतप्रधान आणि गांधी परिवारातले 3 पंतप्रधान देशाला दिले, त्याच उत्तर प्रदेशात आज गांधी परिवाराचे आधुनिक वारस निवडणूक लढवायला सुद्धा घाबरलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे 2 आधी लढलेले आहेत, त्यापैकी एक गेल्या वेळेला पराभूत झालेला आहे, दुसरा यावेळच्या पराभवाला घाबरलेला आहे आणि तिसरा वारस म्हणजे प्रियंका गांधी वड्रा या आजपर्यंत निवडणूक लढल्या नाहीत, पण पहिल्याच निवडणुकीत लढायचं आणि आपला पार्थ पवार करून घ्यायचा का, या भीतीपोटी प्रियंका वाड्रांना उमेदवारी नाकारली जाण्याची शक्यता आहे. आणखीन एक भीती आहे की समजा रायबरेलीतून प्रियंका वाड्रा जिंकल्या तर त्यांच्याच भावाचं नाक कापलं जाऊ शकतो. त्याने अमेठी गमावली पण प्रियंकांनी रायबरेली जिंकून दाखवली. कदाचित उलटंही करता येईल, रायबरेलीतून राहुल गांधींना उभं करायचं आणि स्मृती इराणीसमोर प्रियंका वाड्रांना टाकायचं. पण पराभवाला घाबरलेले कधी लढाई लढू शकत नसतात, ते पळवाटा शोधत असतात. आणि आज गांधी परिवाराची नव्या मोदी युगामध्ये अशी वेळ आली आहे ज्याला मराठीमध्ये पळता भुई थोडी होणं म्हणतात. आपल्या बालेकिल्ल्यातून देखील पळायची वेळ आलेली आहे. गेल्या वेळेला मुलगा पळाला केरळपर्यंत, आता मातोश्री राजस्थानपर्यंत गेलेल्या आहेत. उरलेला तिसरा वारस अमेठी किंवा रायबरेलीत पाय रोवून उभं राहण्याची हिंमत दाखवतो का? प्रियंका वाड्रा अमेठी किंवा रायबरेलीतून उभं राहायचं धाडस करतात का, हे बघूया. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.